तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अशोक गायकवाड, मी राहणार मुक्काम पोस्ट पाटोदा, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर शेतकरी मित्रांनो, काल आपण एक यूट्यूबला व्हिडिओ अपलोड केला होता. त्यामध्ये सांगितलं होतं की पंचवीस तारखेपासून तर एकोणतीस तारखेपर्यंत हा पाऊस काही भागामध्ये पडणार आहे, तर का आणि काही भागामध्ये पडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्या भागामध्ये पाऊस पडला असेल त्या ठिकाणी शेतकऱ्यांची सोयाबीन पेरायची बाकी आहे, तर तेथील शेतकऱ्यांनी कृपया सोयाबीन पेरून घ्यावी ही नम्र विनंती. आणि ज्यांची सरकीची तूट लावायची असेल त्यांनी कृपया तूट पण लावून घ्यावा, कारण की पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या चार पाच दिवसामध्ये काही काही ठिकाणी पाऊस पडणार आहे. तर ते पाऊस पडल्याच्या नंतर परत आठ तारखेला म्हणजे आठ तारखेच्या पुढं ही पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे. त्यामुळे आपल्याला कोणतीही पेरणी करता येणार नाही आणि लागवड पण करता येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे की ह्या चार पाच दिवसामध्ये आपली पूर्ण सोयाबीनची पेरणी व इतर जे बी पिकं असेल त्या पिकाची लागवड करून घ्यावी. तर मित्रांनो, आपण कालचा सांगितलेला अंदाजा हा खरा ठरला. पंचवीस सव्वीसला पाऊस काही काही भागामध्ये म्हणजे पावसाला सुरुवात झाली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर अशोक गायकवाड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत कसा तुम्हाला पोहोचता येईल त्या तेवढा तुम्ही पोहोचू शकता. मित्रांनो, आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय शेतकरी राजा.